श्री स्वामी समर्थ. मी आज बनवणार आहे मस्त असा kadipatta rice. त्याच्यासाठी मी काय केलं, एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, थोडीशी एक चमचाभर हरभऱ्याची डाळ टाकली. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, उडदाची डाळ टाकून घेतली आणि थोडेसे जिरे टाकले. हे सर्व साहित्य परतून घेतलं थोड्याशा तेलामध्ये आणि थोडेसे मेथीचे दाणे पण टाकले त्याच्यामध्येच फोडणीमध्ये आणि आपले सुके खोबऱ्याचे काप टाकून घेतले, सुक्या लाल हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि शेंगदाणे भाजलेले आणि थोडेसे आपले चिंच टाकले आणि भरपूर असा kadipatta घातला. हे kadipatta rice आहे त्याच्यामुळे भरपूर kadipatta घालायचं, कोथिंबीर घालायचं. हे सर्व साहित्य एकत्र परतून परतून घ्यायचं आणि याला मी काय करते, थंड करून मिक्सरमधून आता याला वाटून घ्यायचं. हे मस्त चवीला एकदम छान लागणार असं हा kadipatta rice. आता हे मी मिक्सरमधून वाटून घेतलं. परत एक फोडणी करणार आहे, त्याच्यासाठी तेल तापत ठेवलं कढईमध्ये, मोहरी टाकले, जिरे टाकले, परत हरभऱ्याची डाळ टाकून घेतली, थोडीशी भाजलेले शेंगदाणे टाकले, उडदाची डाळ टाकली आणि हे वाटलेलं साहित्य टाकून घेतलं कढीपत्ताचं आणि हे परतून घेतलं. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, साखर टाकून घेतली आणि हे परतून घेतले. आणि मी हे काय केले, उकडून घेतलेलं तो सेपरेट भात असा आपला हा साधा होय पांढरा भात, तो पांढरा भात टाकून आता हा परतून परतून घेते. हा चवीला एकदम छान लागणारा असा भरपूर kadipatta घालून केलेला असा हा कढीपा kadipatta rice. हा ना साऊथ इंडियन डिश आहे ही, अशी चवीला एकदम अप्रतिम आणि चिंच घातल्यामुळं त्याची चव इतकी छान होती, खूप छान चवीला लागणारा असा वेगळी टेस्ट येणारी असा हा kadipatta. आपण असं kadipatta कसं भाजीतून काढून टाकतो ना, असं जर तुम्ही भाजीमध्ये वाटून जर हे वाटण करून जर हे केलं तर चवीला अप्रतिम लागणारा असं हे kadipatta rice. माझी रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.